नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा एक मोठा निर्णय आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त झालेल्या किंवा निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही हा लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि सरकारने जानेवारी महिन्यात नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. तसेच समितीला येत्या अठरा महिन्यात अहवाल सादर करण्याची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान आता वेतन आयोगावरून आता एक नवीन वाद सुरू झालेला आहे. All India Defence Employees पे फेडरेशन या कर्मचारी संघटनेने टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पेन्शनधारकांचा समावेश नसल्याचा आरोप केलेला आहे. एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना वेतन आयोगातून बाहेर ठेवण्यात आला असल्याचा मोठा आरोप केलेला असून यामुळे आता पुन्हा एकदा नव्या आयोगाची चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान कर्मचारी संघटनेने देशातील एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना देखील नव्या आयोगात समाविष्ट करावे अशी आग्रही मागणी उपस्थित केलेली आहे. आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये आयोग सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रचनेचा आढावा घेईल असेही नमूद करण्यात आले आहे, असे सांगण्यात आलेले आहे. त्यामध्ये आधी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे पेन्शन आणि निवृत्त लाभामध्ये सुधारणा सुचवाव्यात असेही नमूद होते. परंतु तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये हा भाग मात्र वगळण्यात आलेला आहे. आयोगात पेन्शनधारकांच्या लाभाविषयी तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या पुनरावलोकनाबाबत कोणतीच गोष्ट नमूद नसल्याचा दावाही करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनकडून वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांना आता पत्र लिहून यामध्ये सुधारणा करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त झालेल्या किंवा निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आता नव्या आयोगात समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी आता उपस्थित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संघटनेच्या पाठपुराव्यानंतर सरकारकडून काय स्पष्टीकरण दिले जाते किंवा काय निर्णय घेतला जातो हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.